Yes, yes sir, yes sir. Photo. हां. गाणे गाओ यार.
व्हिडिओ शूटिंग आहे का?
हां, शूटिंग चालू.
मज्जा ही मज्जा आहे.
हां.
मज्जा ही मज्जा आहे.
हां, गाणं गाओ. हां, गाणं गाओ.
<laughs>
अभी, हाँ, हाँ, टेलर, तुम्ही आता, तुम्ही आज टेलर, तुम्ही नुसतं असं धरा आता, या नुसतं धरा मनकडे आता. आता मी बोल रहा नुसतं धरा का मनकडे, मनकडे ध्यान द्या असं फक्त. थांबा एक मिनिट, झाड नजर, हा.
आता या, आता या.
हां, हां. बरं, ये ना का?
हा, ये ना.
हा, हा.
आता बापूकडे ठेवा आता ते. बोला, बोला.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
विविध क्षेत्रातले ही दिग्गज मंडळी छानपैकी या गार्डनमध्ये येऊन मस्तपैकी लहान मुलांसारखं झाडावर चढून माकड उड्या मारून जीवनाचा एक आस्वाद घेत आहेत. आमचे झंवर सेठ म्हणतात, "जिसकी मस्ती जिंदा है, उसकी हस्ती जिंदा है." म्हणून आपल्या आपल्या मनामध्ये एक लहान मुलगा नेहमी जिवंत ठेवला पाहिजे. आणि शेवटी वृद्धापकाळ म्हणजे काय हो? वृद्धापकाळ म्हणजे आपल्या बालपणाचा रिप्लेस असतो. त्यामुळे जसं असं म्हणतात की बा, पाप धुवायचं असेल तर गंगेमध्ये एक डुबकी मारली पाहिजे. गंगेत डुबकी मारली तर सर्व पाप जसं धुवून निघतं, तसं या मित्रांच्या टोळ्यांमध्ये आपल्या वेदना, आपले दुःख, आपले व्याधी सगळे आपण विसरून जातो आणि मस्तपैकी आनंद घेतो. म्हणून या वेदनाशामक गोळ्या औषधींपेक्षा, औषधी गोळ्यांपेक्षा मित्रांच्या या टोळ्या खूपच महत्त्वपूर्ण असतात. आणि त्याप्रमाणे आम्ही सगळेजण या ठिकाणी मस्त आस्वाद घेतोय. हुर्रे!
अजून आहे का?
हा, बस, बस, बस.
बस, बस.